मी रत्नागिरी जिल्हा पोलीस दल या ठिकाणी वार्षिक इन्स्पेक्शनसाठी आलेलं आहे या इन्स्पेक्शनच्या दरम्यानमध्ये मी पोलीस अधीक्षक कार्यालय त्यानंतर एस डी पी ओ आणि पोलीस स्टेशन यांचं कामकाजाचा आढावा घेणार आहे आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे शंभर दिवसांचा सात कलमी कार्यक्रम दिलेला आहे त्याचा डिटेल आढावा घेतला तर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला त्या सात कलमी कार्यक्रमांतर्गत पोलीस स्टेशनच्या रिनोव्हेशनचे स्वच्छतेचे कामकाज सुरू आहे मुद्देमाल डिस्पोजलचं कामकाज सुरू आहे गुन्हे निर्गतीचं कामकाज सुरू आहे आणि एकंदरीत गुन्ह्यांच्या डिटेक्शनचा देखील या ठिकाणी मी आढावा घेतलेला आहे पुढच्या दोन दिवसामध्ये इतर पोलीस स्टेशनच्या कामकाजाचा सुद्धा आढावा घेणार आहे आता आपण या ठिकाणी जे आहे व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम रत्नागिरीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे त्यानंतर आपण एक मॉडर्न सोशल मीडिया लॅब या ठिकाणी तयार करत आहोत आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सोशल मीडिया हा याचा यूज आज प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे आणि त्याचा मिसयूज करायचं प्रमाणसुद्धा खूप आहे मग त्या मिसयूज केल्यामुळे बऱ्याच ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचे सुद्धा इशूज झालेले आहे त्यामुळे एक मॉडर्न सोशल मीडिया लॅब असणं अत्यावश्यक आहे तर त्या दृष्टिकोनातून कोकण रेंजमधल्या सर्व जिल्ह्यांमध्ये अद्ययावत सोशल मीडिया लॅब तयार होत आहे त्यासाठी डी पी डी सीमधून निधीसुद्धा आपण सर्व पोलीस अधीक्षकांना मिळालेला आहे आणि आपण अद्ययावत टूल्स त्यामध्ये घेणार आहोत आणि चोवीस तास सोशल मीडियावर वॉच ठेवून आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही लॉ अँड ऑर्डर बिघडणार नाही या दृष्टिकोनातून आपला वॉच राहणार आहे गुन्हा डिटेक्शनचं प्रमाण चांगलं आहे जिल्ह्यामध्ये आता ड्रग्ज विरोधात लढा ही एक महाराष्ट्र पोलिसांची एक अतिशय महत्त्वाची अशी मोहीम आहे आमच्या कोकण रेंजमध्ये सुद्धा आम्ही त्याच्यावर खूप काम करत आहोत संपूर्ण रेंजमध्ये मा कोस्टल मार्गाने जर येणार असेल तर आपली कोस्टल पोलिसांची पेट्रोलिंग आहे कोस्टगार्डसोबत आपलं कॉर्डिनेशन आहे आणि नेवीसोबत एन सी बीसोबत आपलं कॉर्डिनेशन आहे आणि जमिनीवरून जे आहे खास करून इतर राज्यातून येणाऱ्या वगैरे आहेत आपली त्याच्यावर कंटिन्युअस नाकाबंदी आहे चेकिंग आहे आणि ड्रग्सबाबत जिल्ह्यात झिरो टॉलरन्स आहे नाही आता अदर रिजनचं मी कंपेरिजन सांगू शकत नाही आम्ही आमच्या कोकण रेंजमधले पाचही जिल्हे पाचही पोलीस दल जे काही शासनाचे आदेश आहे पोलीस महासंचालक कार्यालयाचे आदेश आहे त्यानुसार अतिशय सक्षमपणे कायदा सुव्यवस्था असेल महत्त्वाचे गंभीर गुन्हे असतील ड्रग विरोधी अभियान असेल आणि इतर महिला सुरक्षेविषयीचे सर्व उपाययोजना असतील याच्यामध्ये अशी ते सक्षमपणे कार्य करत आहे नाही सायबर क्राईमशी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे सायबर क्राईमसुद्धा टेक्नॉलॉजी बेस्ड आहे आणि त्याचा मिसयूज करणाऱ्या आरोपींचे प्रमाण भरपूर आहे आणि हे जे सायबर क्रिमिनल्स सा आहे ते वेगवेगळ्या मोडर्स ऑपरेंडी करत आहे आता सध्या एकेकाळी जिथं क्रेडिट कार्ड फ्रॉड ह्या मोडस ऑपरेंडी होत्या तिथून आज ते डिजिटल अरेस्ट आणि फेक डिफेक व्हिडिओज ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून गुनेक करता है। ते गुन्हे गंभीर करत आहे त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे सायबर पोलीस स्टेशन आहे आपल्याकडे आता आपण कंटिन्युअस आपले ट्रेनिंग सुरू असतात नॅशनल लेवलच्या ज्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे त्याच्यामध्ये बी पी आर एन डी आहे त्यांच्या हैदराबाद आहे नोएडा आहे कोलकाता आहे इथं ट्रेनिंग कंटिन्युअस होत असतं आपली महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे नाशिकला ते ट्रेनिंग घेत असतात नॅशनल पोलीस अकॅडमी आहे ते ट्रेनिंग घेत असतात तर सायबर जितके गुन्हेगार पुढे जात आहेत तर ते तेवढी कॅपॅबिलिटी आपल्या अधिकाऱ्यांची डेव्हलप होण्यासाठी आपण सुद्धा तेवढे ट्रेनिंग घेऊन प्रशिक्षित अशी फौज तयार करत आहोत नाही लोकांमध्ये सुद्धा जनजग म्हणजे दोन्ही बा बाजूने आपण करत आहोत प्रिव्हेन्शन आणि डिटेक्शन या दोन्ही फ्रंटवर आपण सायबर गुन्हेगारांशी लढत आहोत सागरिकस्त आपल्याकडे पोलीस बोट्स आहे ट्रॉलर्स घेतलेले आहे गार्ड सोबत कॉर्डिनेशन आहे सोबत कॉर्डिनेशन आहे आणि आप आपल्याकडे अगोदर जे आहे ते नॉर्मल पोलीस स्टेशन होते नंतर कोस्टल पोलीस स्टेशन संकल्पना आल्यानंतर केंद्र शासनाकडून निधी आलेला आहे आपण नवीन पोलीस स्टेशनचे बांधकाम केलेलं आहे